काम काम, आयुष्यभर केलं काम. तू जरा थांब.
Objection milord.
ये ये मोकळा रस्ता आहे रे, कोर्ट नाही.
बरोबर बोललास भावा. मोकळा रस्ता आणि आपला मोकळा खिसा.
हे कोर्ट नाही, मला पण माहित आहे भावा, पण या जगाचा जज तो आहे. त्यानंच आपल्या दोघांना जन्माला घातला, पण आपलं नशीबच लिहायला विसरला. You are right, bro.
तो पूर्ण जग चालवतोय, अरे आपल्या दोघांना चालवायचं विसरून गेला. लहानपणापासून ते जवानीपर्यंत प्रामाणिकपणे काम केलं, पण त्याचा उपयोग काय झाला?
सकाळी उठा, कामाला जावा, संध्याकाळी या, जेवा आणि झोपा. हे कसलं आयुष्य?
ना घरची समाधान ना आम्ही समाधान. रोज झुरा, रोज जगा आणि रोज मरा.
बरोबर आहे भावा, आपण बरोबर आहे, खरं तो बरोबर नाही. आपली जबाबदारी आपण पूर्ण करतोय रे, खरं तो आपली जबाबदारी कवा पूर्ण करणार?
अरे तो जो व्यक्ती बसलाय ना तो व्यक्ती चुकीचा आहे आणि त्याला उगाच सगळी माणसं म्हणतात देव देव देव.
तू म्हणतोस ते बरोबर आहे. देव म्हणजे परमेश्वर रे, या जगाचा बाप आहे तो. खर या जगाकडे त्यानं लक्ष द्यायचंच बंद केलाय. तुझ्यासारखी आणि माझ्यासारखी या जगात माणसं खूप दुखी आहेत रे, फक्त त्याच्यामुळं त्यानं आपल्यासारख्या माणसाकडं दुर्लक्ष केलंय.
अरे कशाला सांगतोस त्याला? रोज आपलं ऐकून ऐकून त्याला कंटाळा आलाय रे, त्यामुळे तो आपल्याला इग्नोर करतोय. अरे पण तुला कंटाळा ऐकायचं, पण तुझ्याकडे डोळे तर आहेत, आणि डोळे असले तरी पण तू आमच्याकडे जर बघणार नसलास तर संपवून टाकतो आमचं एकदाच आयुष्य आणि विषय संपतो आमचा एकदा.
माझं लक्ष नाही काय? मी या जगाचा विधाता, मी काय तुम्हाला त्रास देणार? तुम्हीच स्वतःला त्रास करून घेताय आपल्या स्वतःच्या अपेक्षा वाढवून. तुमच्याकडे जे नाही त्याच्याकडे लक्ष देऊ नका, तुमच्याकडे जे आहे त्याच्याकडे लक्ष द्या. आपल्या बुद्धीचा वापर करा, धैर्य ठेवा, यश नक्की तुमच्या मागे लागणार.